shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि उद्या आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला म्हणून या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही खूप विशेष आणि महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण चैत्र महिना जो आहे तर या चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्री साजरी करत असतो आणि म्हणूनच या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितले जातं. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. यांना प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय हे केले जातात. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती येत असते आणि सायंकाळी ती नऊ ते पहाटे तीन वाजेपर्यंत तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप सांगितलं जातं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा, शत्रुबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होईल आणि आपल्या घराची, आपल्या संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील. असा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर न करायचा आहे. सहा ते साडेसातचा जो टायमिंग असतो या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. बघा, बरेच जण काही उपाय जे असतात ना ते रात्री अकरा नंतर ना म्हणजे अकरा ते बारा या दरम्यान करत असतात, कारण ही जी वेळ असते ना ती लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची खूप चांगली वेळ असते असं म्हटलं जातं पौर्णिमेच्या दिवशी. म्हणून पौर्णिमा आणि अमावस्या असले की बरेच उपाय असे रात्री बारा वाजता केले जातात, परंतु आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा नंतर ना रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, काही दोष, अडचणी असेल तर त्या दूर करण्यासाठी, घरात सतत मतभेद, कलह, भांडणं या गोष्टी घडत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो आणि अशातच आपल्या घरात आलेली लक्ष्मी म्हणजे पैसा हा निघून जात असतो. म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही. म्हणून आपल्याला हे जे उपाय आहे तर हे विशेष तिथीवरती करायचे असते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की कापूर हा आपण पूजेमध्ये नेहमी वापरत असतो. जेव्हा आपल्या घरामध्ये छोटी मोठी काही पूजा असते किंवा एखादी विशेष तिथी असते त्यावेळी आपण दोन कापराच्या वड्या का होईना आपल्या घरामध्ये आवर्जून जाळतो. कापराच्या वड्या घरात जाळल्याने घरामध्ये एक सकारात्मकता येते. तिथे असणारे काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही वाईट शक्ती असेल तर ती कापूर जाळल्याने या कापुराच्या धुराने घराबाहेर निघून जात असते आणि तिथला संपूर्ण जागा जी असते ना त्यामध्ये एक शुद्ध वातावरण तयार होत असतं आणि म्हणूनच ती पूजा किंवा ते कार्य निर्विघ्न पार पडत असतं, तिथे कुठलेही विघ्न हे येत नाही. अगदी त्याच प्रकारे आपल्या घरसुद्धा संपूर्णपणे शुद्ध व्हावं, घरातले सगळे दोष निघून जावे यासाठी पौर्णिमेला हे उपाय केले जातात, जेणेकरून आपल्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी आपल्या देवघरामध्ये सहाच्या अगोदरच आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. पौर्णिमा आहे, हनुमान जयंती आहे आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये संध्याकाळी सहाच्या अगोदरच तुम्हाला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे पंती जी असते ना ती घ्यायची आहे. ही पंती घेतल्यानंतर ना यामध्ये मुठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर ना यावरती तुम्हाला पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, दोन अख्ख्या लवंगा ज्याला फुलं असतात अशा दोन अख्ख्या लवंगा आणि तीन अखंड वेलची जी असते ना ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहे. घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, मेडिसिन चालू असेल, दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. यानंतर ही जी मोहरी आहेत ना ही तुम्हाला त्या कापराच्या वड्यावरती टाकायची आहे, पण ती लगेच टाकायची नाही. सर्वप्रथम कापूर तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा. ही मोहरी तुम्हाला उतरून हातातच ठेवायची आहे. हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ही मोहरी वरून टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं शुद्ध गाईचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यावरती टाकू शकतात. यानंतर ना हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आपल्या देवघरावरून. ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ते ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि हे भांडं फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला हा धूर जो आहे ना तो आपल्या घरात फिरवायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन जायचं आहे तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि म उंबरठा जो असतो ना त्याच्या मधोमध तुम्हाला ही पंती जी आहे ना ती ठेवून द्यायची आहेत. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा उघडा करून द्या, खिडक्या देखील उघड्या करून द्या, जेणेकरून आपल्या घरातली अलक्ष्मी ही घराबाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. बघा, लक्ष्मी त्याच घरामध्ये जाते जे घर पवित्र शुद्ध असतं, ज्या घरामध्ये कुठलेही दोष नसतात. ज्या घरामध्ये अलक्ष्मी असेल तर तिथे लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही आणि पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी आहे आणि यामुळेच आपल्या घरातली अलक्ष्मी घराबाहेर काढायची आहेत आणि घरामध्ये लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि म्हणून हा उपाय आपल्याला पौर्णिमेला करायचा आहे. आता त्याचबरोबर घरामध्ये बघा, अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल नवरा बायकोंचं अजिबात पटत नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांची वाद होतात, एकमेकांचं बोलणं त्यांना पटत नाही किंवा बायकोनी नवऱ्याला काही सांगितलं की तो ऐकून घ्यायला तयार नसतो किंवा बायकोला नवऱ्याचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. यामुळे दोघांमध्ये वाद होत असतात आणि त्यांच्या नात्यामध्ये दुरावा यायला चालू होतो. उद्या जो मंगळवार आलेला आहे ना तो खूप प्रभावी दिवस आहे. उद्या मंगळवारच्या दिवशी तुम्हाला स्त्रियांनी एक गोष्ट करायची आहे. दोन हिरवी वेलची जी असतात ना ती आपल्या पदराला बांधून ठेवायची आहेत. आता तुम्ही साडी घालत आहे ना तर साडीच्या पदराला तुम्हाला त्या दोन वेलची बांधून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही साडी घालत नाही, ड्रेस घालतायत तर मग तुम्ही काय करायचं, एखाद्या कागदामध्ये या दोन वेलची ज्या असतात ना त्या पॅक करायच्या आणि अशा ठिकाणी ठेवा की त्या दिवसभर तुमच्यासोबत राहतील. यानंतर तुम्हाला काय करायचं, दिवसभर सोबत ठेवायचे आहेत. सकाळीच तुम्हाला आंघोळ करून या वेलची तुमच्याजवळ घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण दिवसभर तुमच्याजवळ ठेवायचे आहेत आणि रात्रभर देखील तुमच्याजवळच राहतील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार आहे तर सकाळी उठल्यानंतर ना काय करायचं, एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. मग शिरा, खीर तुम्ही बनवू शकतात आणि त्यामध्ये ही जी वेलची आहे ना ती तुम्हाला कुटून टाकायची आहेत आणि तो जो गोड पदार्थ आहे ना हा दोघांनीच खायचा आहे, म्हणजे नवरा आणि बायको. तिसऱ्या व्यक्तीला तुम्हाला द्यायचा नाही. घरात सासू, मुलं कोणी असो त्या व्यक्तीला हा गोडाचा पदार्थ अजिबात द्यायचा नाही. थोडासाच बनवायचा आणि दोघांनीच खायचा आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जर हा उपाय केला ना तर खरोखर नवरा बायकोमधील दुरावा हा दूर होतो. म्हणून तुम्ही सुद्धा उद्याची जी पौर्णिमा आलेली आहे आणि जी हनुमान जयंती आलेली आहे या विशेष तिथीवरती हा उपाय स्त्रियांनी नक्की करा, करून पहा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा मिळणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.